नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? सर्वांना गुड मॉर्निंग, धम्म सकाळ. तर सकाळचा टाईम आहे. उठली होती 5 वाजता, पण 5 वाजता पाणी सुरूच होतं. रात्रभराचं पाणी असंच कंटिन्यू चालू आहे. तर ब्लॉग थोडासा उशिरा सुरू केला, कारण लाईटही नव्हती आणि अंधार होता. त्या कारणानं मग थोडंसं 5:45च्या दरम्यान ब्लॉग सुरू केला. तर सुरुवात झाली होती इथं 5:45 वाजता. एक व्हिडिओ शूट करून आमचं चहा वगैरे सगळं झालं होतं. आता गडबड हे चालू होती की पाणी तर चालू आहे, मग पाण्यात जर आपल्या आमच्या वावरात जे पराठी पेरली त्या पराठीला जर खत टाकून दिलं तर ते पाण्यात सगळं मुरून जाईन, पराठीला चांगलं ते खत लागेन, यासाठी खत टाकायची गडबड थोडीशी सुरू होती. पण पावसाचा तोल अजिबात कमी झाला नाही, पाऊस सुरूच होता, पाणी सुरूच होतं. त्या कारणानं थोडंसं मागं पुढे मागं पुढे सुरू होतं. तर 5:45 वाजतापासून तर 8च्या दरम्यान 8पर्यंत आमचं चहा पाणी किंवा मग बाकीचे जे एक्स्ट्राचे कामं असतात ते सगळे आटपून इथं झाले होते. तर सासूबाईचं कसं म्हणणं होतं की बा खत जे खत आणलं आम्ही, म्हणजे 2 प्रकारचं खत आणलं, एक कट्ट्याचं आहे आणि दुसरं म्हणजे या बकेटीत जे खत आहे ते खत या खतात मिक्स करायचं आणि नंतर मग प्रत्येक पराठीले थोडं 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 असं खत द्यायचं. म्हणजे पराठीच्या 4 बोटं दूर म्हणा की एक हितभर दूर म्हणा, असं पराठीले ते खत द्यायचं. तर सकाळी 8 वाजतापासून म्हणजे 7:30 वाजतापासूनच चालू होतं ते खताचं मिश्रण करणं. तर तोच व्हिडिओ मी इथं शूट केला आणि ते शेअर तुमच्यासोबत करू राहिली. तर हे एक खत आहे जे कट्ट्यात आणलं आणि दुसरं हे बकेटचं खत आहे जे काळ्या कलरचं आहे. तर हे दोन्हीही मिक्स करून पराठीले द्यायचं आहे. आता आम्ही पहिल्यांदा पराठी पेरली, म्हणजे आशूच्या म्हणजे आमच्या वावरात जे आमच्या वावरात म्हणजे मला सासरे जेव्हा होते 20 म्हणजे माझ्या सासरे जिकून जेव्हा होत जा म्हणजे 20 वर्ष तरी झाले म्हणतात पराठी पेरत जात, तेव्हापासून पराठी पेरली नाही. आणि मला माहेरची गोष्ट जर केली तर मला माहेरात दरवर्षी पराठी असते, म्हणजे तिकडे पराठी जास्त पेरतात, कापूस जास्त काढतात तिकडे आणि सोयाबीन शक्यतो असंच कमी टाकतात, पण पराठीचं पीक तिकडे जास्त घेतात, म्हणजे कापसाचं पीक जास्त घेतात. म्हणून आशूच्या बाबांनी यावर्षी म्हणलं की आपण एकरभर टाकून पाहू, अनुभव घेऊन पाहू, त्यानुसार मग समोरचं आपल्याला म्हणजे यावर्षी जर चांगलं आपल्याला खर्च झेपावला म्हणा की मग खर्चाच्या मानानं जर पीक झालं एकरभरात तर मग आपण पुढच्या वर्षी शिल्लक टाकू. या हिशोबानं आता इथं पराठीचं आम्ही पेरणं केलं. आता पहिलं तर एक खत देऊन झालं, पेरल्यावर एक 8 दिवसाच्या आत जे खत द्यायचं असते ते खत तिथं देऊन झालं. आता दुसरं खत म्हणजे हे बकेटचं आणि या कट्ट्याचं असं द्यायचं होतं आज. तर हे खत कधी द्यायचं असते म्हणजे 20 दिवसाच्या आत हे खत द्यायचं असते किंवा 20-25 दिवसाच्या आत हे खत द्यायचं असते. आणि हे खत दिल्यावर अजून 20-25 दिवसानं दुसरं खत द्यायचं. तर इथं हे मिश्रण करून हे मिश्रण घरीच करावं लागलं, कारण वावरात घेऊन जाणं मग एक तर पाणी चालू होतं, मग अजून तळं वावरात घेऊन जा, ते दोन्ही खतं घेऊन जा, मग तिथं मिश्रण करा. तर ते अजून मग भारी गेलं असतं, अजून पाण्यानं खत ओलं झालं असतं. त्या कारणानं मग घरीच ते मिक्स केलं आणि घरीच मी तेवढा व्हिडिओ शूट केला. आता बकेट फोडायच्या टायमात माहीत आहे का, एवढे म्हणजे ते बकेटची पॅकिंग एवढी पॅक होती, ते एवढी फिट होती की ते अजिबात निघालीच नाही. म्हणजे 15-20 मिनटं ते बकेटची पॅकिंग खोल्यातच गेली. आता तो व्हिडिओ मी थोडासा इथं स्किप केला, कारण तो व्हिडिओ जास्त शूट झाला होता, तो थोडासा स्किप केला. आता इथं 2 कट्ट्यात डिवाईड केलं, कारण सडक म्हणजे रोड जो जाते आमच्या वावरा म्हणजे नाही का वावराच्या अर्ध्यापर्यंत रोड आहे आणि वावराच्या अर्ध्या रस्त्यातून कच्चा रस्ता आहे. तर सडकपर्यंत ते कट्टे गाडीवर घेऊन जातील, पण सडकीपासून रोडपासून वावरापर्यंत जायला रस्ता कच्चा आहे. मग तिथून गाडी जाणार नाही अंदर, कारण 2 दिवसापासून पाणी कंटिन्यू चालू आहे. म्हणून डोक्यावर अर्ध अर्ध कट्टं जाता नेता येईन असं अर्ध अर्ध कट्टं केलं होतं. तर आता इथं आशूचे बाबा आणि आत्याबाई हे दोघंजणं वावरात जाणार होते. म्हणजे 2 तास राहिले होते म्हणले आत्याबाई, 2 तास निंदायचे राहिले होते आणि काही खत टाकायचं राहिलं होतं. तर इथं यायला नाश्ता पाण्याचं मी बनवून दिलं, अर्जंटमध्ये बनवून दिलं. आता तो व्हिडिओ मी शूट केला नाही, कारण तो व्हिडिओ इकडे दुसऱ्याकडे शूटिंग चालू होती, खता भरायची वगैरे शूटिंग सुरू होती. तर ते दोघं मायलेकाला नाश्ता करून दिला, त्यानं नाश्ता केला आणि पाणी सुरूच होतं. तुम्हाला दिसतही असेल आता मी अंगावर टावेल घेऊन ती नाश्त्याचे भांडे घासायला बसली होती, कारण पाणी सुरूच होतं. आणि फोन मला जो मी व्हिडिओ काढतो तो असंच दरवाजात ठेवला होता, म्हणजे फोनला पाणी लागलं नाही पाहिजे असं दरवाजात ठेवून इथं मी भांडे घासायला बसली होती. आणि तिकडे माझी स्वयंपाकाची तयारी चालू होती, कारण व्हिडिओ काढण्यात आणि ते सगळं एडिट म्हणजे सॉरी ते भरसवर करण्यात 9 वाजले होते. आणि अजून आता कसं आशू आहे म्हटल्यावर तो जरासा पसारा करते, त्यात बाहेर पाणी चालू आहे, मग तो घरातच खेळते, तर त्या कारणानं थोडंसं भरसवर करायला लागलं. आणि आज गाय घरीच आहे, कारण जसं की सांगितलं पाणी चालू आहे कंटिन्यू, आणि पाणी कंटिन्यू चालू आहे म्हटल्यावर कोणते म्हणजे तो जो गायकी आहे तो गायकी गाय घेऊन जाणार नाही आज, तर त्या कारणानं गाय आज घरीच आहे. तर तुम्हाला थोडंसं व्ह्यू दाखवलं मी बाहेरचं, कशा प्रकारे पाणी चालू आहे म्हणून बाहेर. आता इथं आले मी स्वयंपाक खोलीत. आता जसं की मग मागच्या एका व्हिडिओत दाखवलं होतं की आमची स्वयंपाक खोली जी आहे, आमची स्वयंपाक खोली म्हणजे अशी बद बद गळते. तर आता बऱ्यापैकी चांगलं आहे सध्या तर, म्हणजे ते भीतीनं तेवढा वरसाळा येते, तुम्हाला वलं दिसत असेल भीत, पण आता काय करणार, आता थोडे दिवस, आता प्रत्येकाले 4 दिवस गरिबी असते, प्रत्येकाले सहन करावंच लागते 4 दिवस. तर ठीक आहे, त्या कारणानं मग ते भीतीचा तेवढा वरसाळा दिसते. आणि वरून जे पाणी गळत जाय आतापर्यंत, तर ते त्याच्यावर ताडपत्री टाकून ते फिक्स केलं, तर आता काही गळत नाही म्हणा. तर स्वयंपाक करायला इथं मला सोपं पडते, नाहीतर पहिले सगळं चिकचिक चिकचिक चालू होतं. आता इथं वरण झालं, भात झाला, म्हणजे कुकर लावलं होतं, डाळ झाली, भात झाला. आणि इथं बरबटीच्या शेंगासाठी भाजी म्हणजे बरबटीच्या शेंगाची भाजी करणं लावली होती मी. इथं भाजी करायला घेतली होती. शेंगा म्या रात्रीच कापून ठेवल्या होत्या, कारण असं वाटलं की दुसऱ्या दिवशी आशूचे बाबा कामाला जातील, मग सकाळी अजून शेंगा कापत बसण्यात तेवढाच टाईम जाते. त्या कारणानं मग मी रात्रीच भाजी निवडून ठेवत असतो. काही कापून घ्यायची असली तर मी ते रात्रीचीच कापून फ्रीजमध्ये ठेवून देत असतो, म्हणजे दुसऱ्या दिवशी डायरेक्ट भाजीला फोडणी दिली की भाजी त्यात सोडून द्यायला बरं पडते. तर इथं भाजीची माझी तयारी सुरू होती आणि त्याचसोबत डाळ भात झालं. पीठही चुरून झालं होतं मला, पीठ चुरूनच मी भांडे घासायला बसली होती, नाश्त्याचे जे भांडे होते ते. तर आता कसं म्हणजे स्वयंपाक करायच्या आधी मी वावरात फोन केला होता किंवा किती टाईम अजून किती झालं, तर त्याचं थोडंसं बाकी होतं, तरी म्हणले 1-1.5 तास लागेन अजून. तर 1-1.5 तासापर्यंत मला सगळा स्वयंपाक, सगळे घरचे कामं आवरून घ्यायचे होते. तर इथं स्वयंपाकाची मी तयारी केली. म्हणजे सगळे तर कामं झाले होते, पण स्वयंपाक राहिला होता. आज बाकीचं काही दाखवलं नाही, कारण बाहेर सगळं चिकचिकच आहे, म्हणजे पाण्याचंच वातावरण आहे सगळं. त्याच्यानं बाहेर मी काही जास्त बाहेरचं काही जास्त शूट केलं नाही. आणि मी बाहेर आली की आशू मला मागच, मी बाहेर गेली की आशू मला मागच, असंच होतं त्याचं चालू. तर तेवढापुरतं आशूच्या आजोबाले म्हटलं की त्याला तेवढं स्वयंपाक करापुरतं गुंतून ठेवा घरात. तर ते दोघं आजे नाते तिकडे खेळणं चालू होतं आणि तेवढ्या टायमातच मी इकडे स्वयंपाकाले बसली होती. तर खत देणं हे खरंच लय महत्त्वाचं होतं, कारण आता खत दिलं तर पाणी सुरू आहे, पाण्यात ते खत एकदम परफेक्ट लागून जाते त्याले. मग नंतर अजून जर पाणी लागून बसलं तर मग ते खत द्यायला उशीर होते, अजून फेर द्यायला उशीर होते. कारण आमचा पहिलं आम्ही जेव्हा पेरलं ना तर त्याच्यावर सरकी जी आम्ही टोपली होती, म्हणजे कापसाचं बी जे आम्ही पेरलं होतं, तर ते काही पाखरानं खाऊन घेतलं होतं. तर मग त्याच्यावर आम्ही अजून सरकी लावली होती. मग अजून सरकी लावली तर मग ते निघाले एक 4-5 दिवस लागले. मग 4-5 दिवस झाल्यावर मग फेर जो फेर मारतो बैलाची जोडीचं वखर किंवा म्हणा डवरे म्हणा, तर ते फेर मारायला उशीर झाला. तो फेरवाला लवकर आला नाही, त्याने 4-5 दिवस घेतले. मग त्याच्यात 8 दिवस गेले. 8 दिवस झाल्यानंतर मग पाणी लागून बसलं, 15 दिवसाचं पाणी लागून बसलं. मग पाणी उघडल्यावर मग 2 दिवसानं अजून फेर मारला, मग त्याच्यावर अजून कडक आलं, म्हणजे असं उशीर होत गेला. आता सासूबाईचं एकट्याच निंदत होत्या ते, तर मग ते निंदही त्याचं 1-2 हप्ते 3 हप्ते चाललं, कारण एकट्याच निंदत होत्या ते म्हणून. आता कोणत्या बाया सांगा म्हणलं होतं, पण आता त्याची इच्छा असते, शेवटी सासूच्या समोर आपल्याला बोलता येत नाही, म्हणून मी काही जास्त बोलली नाही. जर मला जे काम आहे ते केलं, त्याला सांगितलं की आता बाई 2 बाया सांगून द्या, 2 बाया सांगितल्या तर कसं वावर लवकर होऊन जाते. पण त्यांना जसं मला गोष्टीला इग्नोर केलं तर ठीक आहे, असो. जे मला काम आहे ते मी केलं. सून म्हणून जे मला कर्तव्य होतं, जे मला बोलायचं होतं ते मी बोलली. ऐकणं नाही ऐकणं त्याच्यावर येते. तर इथं मी व्हिडिओ थोड्या वेळासाठी बंद केला होता, कारण स्वयंपाक जास्त होता आणि व्हिडिओ लांब म्हणजे जास्तच वाढला असता तो, म्हणून स्वयंपाकाचा तेवढा 2-4 पोळ्या होईपर्यंत मी व्हिडिओ तुमच्यासोबत म्हणजे शेअर केला, तेवढा शूट केला. आता इथं सुरू होता मला म्हणजे वरण तर केलं, पण वरणासोबत जर हिरव्या मिरच्याचा जर ठेचा असला ना तर जेवण अप्रतिम लागते. आणि आशूच्या बाबाला ठेचा भयंकर आवडते.
तर कालचा बाजार झाला, कालचा शुक्रवार होता, कालचा बाजार झाला, आजचा शनिवार, शनिवारचा व्हिडिओ आहे हा. शनिवारी व्हिडिओ शूट केला, एडिटही शनिवारीच केला, पण हा अपलोड उद्या होईल, म्हणजे रविवारी हा तुम्हाला 1:30 वाजता व्हिडिओ अपलोड होईल, तुमच्यापर्यंत पोहोचील. कारण आता तेवढं समजू शकता, कारण दिवसभराचा आशू मला मागं मागच आहे, त्यानं मला अजिबात व्हिडिओ एडिट करू दिलं नाही. त्या कारणानं मग मी रात्रीच्या टायमाला व्हिडिओ एडिट करायला बसली आणि रात्रीच्या टायमाला मी व्हिडिओ अपलोड केला नाही, मी दुसऱ्याच दिवशी करणार म्हणून थोडंसं लेट होते. तर इथं 11:30 11:45 वाजले होते, अजूनही हे वावरावाले काही घरी आले नव्हते. तर पाणी कंटिन्यू चालू होतं, जोरात सुरू होतं आणि मी त्याची वाट पाहत थांबली होती. मामाजीचं जेवण वगैरे झालं होतं आणि आशूही जेवण करून झोपला होता, म्हणजे 11:30 वाजताच तो झोपला होता, कारण खेळला तो आज जास्त खेळला आजोबासोबत त्याच्या, तर मग 11:30 वाजताच तो जेवण करून इथं झोपला होता. तर हे जर हे लवकर आले, म्हणजे वले झाले हे वावरात, तर मग त्याच्यासाठी मी पाणी ठेवलं होतं चुलीवर. आता स्वयंपाक खोलीत अंधारच पडते जसं की सगळ्याला माहीत आहे, आणि बाहेर एक पाणी चालू आहे तर उजेड नाहीच तर अंधारच पडणार, हे तर साहजिक गोष्ट आहे. तर चुलीवर पाणी ठेवलं होतं म्या, दोघं मायलेकाले, म्हणजे कडक पाणी तपलं तर दोघंही मायलेकाचं इथं होऊन जाईन या हिशोबाने इथं पाणी ठेवलं होतं. आणि तेवढ्यातच थोड्या वेळातच हे दोघं मायलेकं गाडीहून घरी आले होते वावरातून. तर तुम्ही पाहू शकता एकदम ओले गट झाले होते ते. तर ते जसे घरी आले, त्याले पाणी टाकलं, आंघोळीले दोघायले पाणी टाकलं. इथं मी व्हिडिओ बंद केला होता, हे येईपर्यंतच व्हिडिओ सुरू ठेवला. मग हे आल्यानंतर मी व्हिडिओ बंद केला, त्याले आंघोळीले पाणी वगैरे दिलं, त्याचं सगळं करून दिलं आणि नंतर त्याले इथं जेवण दिलं. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी जीवन आहे, गावातील जीवन आहे, जे रिअल आहे तेच दाखवतो, जे खरं आहे तेच दाखवतो. तर व्हिडिओ मला कसे वाटतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. शेवटी संध्याकाळचा व्हिडिओ आहे आणि संध्याकाळी आमच्या अंगणात मस्त चिमण्याचा थवा येते, रोज येते. त्याला रोज थोडेसे मी नेहमी हे टाकत असतो, आपलं थोडेसे तांदूळ वगैरे टाकत असतो. मग तांदूळ टाकले की ते थवा एक त्याला सवय पडली आता चिमण्याले, थोडेसे तांदूळ टाकले की ते रोजच येतात. तर मग म्हणून मी रोजच तिथे थोडेसे फार त्यासाठी तांदूळ टाकत असतो. तर प्लीज सांगा व्हिडिओ कसा वाटला, कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कुठून पाहता, कोणत्या शहरातून पाहता, कोणत्या गावातून पाहता हे मला कमेंट.